नमस्कार मित्रांनो, तर खूप मागं लागल्यानंतर आज फायनली मटण आणलं. कारण श्रावण झाल्यानंतर एक दोन दिवस होते यार मटण खाण्यासाठी, तरीसुद्धा मला मटण नाही आणून दिलं. तर बघा मी लगेच पटपट सामग्री तयार करून ठेवली. तेल ओतलं, त्यामध्ये अद्रक पेस्ट ओतली आणि तड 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 तडकायला लागलं. मग काय खोबरं वगैरे ओतलं, त्याला थोडंसं लाल होईपर्यंत गार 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 हलवून घेतलं. मग काय बाकीचे मसाले वगैरे तर मी ऑलरेडी ओपन करूनच ठेवले होते. आणि झालं काय, कणीस वगैरेही सोलायचं होतं मला, पण चला आता मसाले वगैरे बघा कसं टाकणार मस्तपैकी. आणि तसंही माझं फेवरेट मटणच आहे बरं का. तर बघा धना पावडर ओतलेली आहे. आता हे कांदा लसूण आहे, ते काय थोडीच वापरली कारण लहान मुलींना खूप तिखट लागतं, त्यामुळे थोडीच ओतली. आणि हे काय पूर्ण मसाला, तसंही मला एव्हरेस्ट मसाला आवडतो, ह्यानी तरी घरकुल मसाला टाकला. काय करणार ना, आता मटणच खायचं होतं ना मला. फायनली चला गारगार हलवायला चालू केलं. आणि हे का बघा लेग पीस तर आधीच टाकलं आहे मी. तर फायनली मी सगळं मटण टाकलं आणि थोडंसं हलवून घेतलं. आणि राहिलेले ज्या काही गोष्टी होतात जसे की हळद, आणि अजून एक गोष्ट राहिली होती ते म्हणजे मीठ. मीठ मी लास्टलाच टाकलं खरं तर. आणि मग काय थोडंसं खोबरं थोडं घट्ट होण्यासाठी मी टाकून घेतलं. आणि अजून थोडं मी खरं तर पाणी ओतलं बरं का. आणि फायनली अजून एकदा थोडंसं मीठ ओतलं. आताचं मीठ काही चवच देत नाही खरं तर. मग काय राव घेतलं ना टोपण वगैरे लावून मी. मग तर म्हटलं आता एवढं झालंय तर मटण खायच्या आधी आपण देवळात जाऊन येऊ. देवळात गेलो दर्शन वगैरे घेण्यासाठी. तर बघा मी ज्या अंबाबाईला मानते ती ही हीच अंबाबाई आहे. आणि बघा आमचं मंदिर वगैरे बघा अंबाबाई. आणि खूप खूप लांबून येतात बरं का माझ्या अंबाबाईला बघण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी. तर आमचा गोलू वगैरे खूप आवडतो गोलूला दर्शनासाठी, पण कायम तिचा रडकच चेहरा असतो. आणि बघा तिला एक मुलगी खरं तर लयच खवळ काढत होती तिची. फायनली आज प्रसादच होता, कारण पालखी काय निघलीच नाही, कारण आज ग्रहण पण होतं. तर प्रसादामध्ये काय सांबर भातच होता. आणि पहिल्यांदा थोडंच वाढलं तर तो म्हणा लागला बास का एवढं, तर मग मी म्हणलं द्या बाबा अजून. मला दिलं एवढं की माझ्या लक्षातच नाही की बाबा घरी जाऊन मला मटण खायचं आहे ते. आणि झालं काय, गोलूला केळ दिसला, गोलूने केळ घेतलं आणि गोलू लागला ना हिंडायला राव. आणि झालं काय, तो काही एकटा हिंडत नव्हता, केळ घेऊन हिंडत होता. तर बघा हे आमचं मंदिर वगैरे दृश्य मी तुम्हाला बाहेरूनही दाखवत आहे. आणि असंही खूप म्हणजे खूप छान दिसतं बरं का. आणि हे बघा तसं पण ना गार्गी खरं तर तिच्या मामाच्या मागे मागे जात होती बरं का. म्हणजे मामा तिचा मोहरं मोहरं वाढत होता आणि ती मागे मागे जात होती. आणि हे बघा एवढी लांब पंगत आहे आणि तुम्ही म्हणसाल एवढीच पंगत आहे, खूप माणसं येतात. आणि घरी आले फायनली कणीस वगैरे सोललं, फ्रीजमध्ये ठेवलं. आणि मग काय राव एवढं सांबर भात खाल्लं, घरी येऊन मटण खायची इच्छा संपली. तरीसुद्धा थोडं का होईना माझ्या आवडीचं आहे म्हणून मी खाल्लं बाबा. आणि बघा बाय.